समाजातील खूप मोठ्या वर्गाला, समूहाला जेव्हा माणूस म्हणूनच मान्यता नव्हती, कुत्र्या मांजरासारखं त्यांचं जगणं होतं, अशा लोकांसाठी महात्मा बसवेश्वर मसीहा म्हणून आले. ते टू गेन नव्हे, टू गिव्ह म्हणून त्यांचा संघर्ष होता. नाहिरे वर्गातल्या शोषित, वंचित, दलित, शूद्र वर्गातल्या लोकांसाठी त्यांनी संघर्ष केला, उभा दावा केला. देवत्व नाकारलेल्या लोकांसाठी त्यांनी पर्यायी देव दिला. ज्या व्यवस्थेनं त्यांना मंदिरात प्रवेश नाकारला होता त्यांनी पर्यायी मंदिर दिलं, पर्यायी देव दिला. आणि आमच्या धर्मामध्ये तुम्ही शूद्र आहात असं ज्यांनी सांगितलं त्याच व्यवस्थेला आव्हान देत या वंचित, शोषित, शूद्रातिशूद्रांच्या लोकांसाठी नवा धर्म दिला. तो लिंगवंत धर्म, तो लिंगायत धर्म, तो बसव धर्म, तो शरणधर्म होय. बसवेश्वरांनी माणूस आणि माणुसकी पेरली. कुलद श्रेष्ठत्वाच्या ठराविक जातीत जन्मला म्हणून श्रेष्ठ असलेल्या जेव्हा व्यवस्था होती, प्रमाणित होतं, त्या लोकांसाठी बसवेश्वरांनी कुलज कोण आहे, श्रेष्ठ कोण आहे त्याची व्याख्या केली. सकल जीवात्म्यांच्या कल्याणाचा जो कोणी विचार करतो, पशु पक्षी प्राण्यांच्या हिताचा जो कोणी विचार करतो तोच कुलज आहे. किंबहुना तू कुठल्या कुळात जन्मला म्हणून तू श्रेष्ठ ठरत नाहीस मित्रा. आपण सगळे त्या ईश्वराची लेकरं आहोत. जो कनवाळू आहे, जो सगळ्यांच्या कल्याणाचा विचार करतो, तो भक्तिप्रिय आहे, तो कुठल्या कर्मकांडाचा आधार घेत नाही आहे, तो बळी मागत नाही आहे. बसवेश्वरांनी स्त्रीला समानता दिली. प्रत्येक गोष्ट महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहूराय त्या विचाराचे पुढच्या पिढीचे वर्जन्स आहेत असं म्हणून आपण उलट्या दिशेने जेव्हा प्रवासाला निघू, आपल्याला पहिल्यांदा भेटतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नंतर भेटतात छत्रपती शाहूराय, महात्मा फुले, महात्मा बसवेश्वर हे भारतातल्या, त्यातही दक्षिण भारतातल्या पुरोगामी चळवळीचे प्रारंभ बिंदू आहेत. कन्नडमध्ये वचने लिहिली म्हणून ते कर्नाटकचे नाही झाले. कावेरी ते गोदावरीच्या खोऱ्यात वसलेल्या या दक्षिण भारताचे महात्मा बसवेश्वर हे समतेचे नायक आहेत, हे माणुसकीचे नायक आहेत.